जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, वनरक्षक भरती 2023मध्ये आपण आज चंद्रपूर वनवृत्तामध्ये तुमच्या कास्टसाठी एका जागेसाठी किती स्पर्धा आहे, म्हणजेच इथे कट ऑफ किती जाणार आहे, एका जागेसाठी किती स्पर्धा आहे, किती विद्यार्थ्यांमध्ये स्पर्धा होणार आहे, सर्वसाधारणमध्ये किती स्पर्धा होणार आहे, पेसा क्षेत्रामध्ये किती स्पर्धा होणार आहे, त्यानंतर जनरलमधून किती स्पर्धा असणार आहे, ओपनसाठी, EWSसाठी, STसाठी, SCसाठी, OBCसाठी, EWSसाठी, सर्व कास्टसाठी एका जागेसाठी किती विद्यार्थ्यांचं कॉम्पिटिशन आहे, तुम्हाला लेखीमध्ये किती मार्क आहे, त्यानंतर ग्राउंडमध्ये तुम्हाला किती मार्क घ्यावे लागेल, हे संपूर्ण माहिती आपण सांगणार आहोत. ग्रँड टोटल म्हणजे लेखी आणि ग्राउंड मिळून दोन्ही कट ऑफ किती जाणार आहे, फायनल मेरिटमध्ये तुमचं नाव किती मार्कवर येणार आहे, या वनवृत्तामध्ये संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. संपूर्ण माहिती तुम्हाला प्रूफसहित दाखवणार आहे, किती स्पर्धा आहे, संपूर्ण आपण डाटा काढलेला आहे. तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर पहा, तुम्ही या वनवृत्तामध्ये फॉर्म भरलेला आहे, तुमच्याकडे या जाग्याचा तक्ता असेल नसेल तर परत एक वेळा बघून घ्या. तर पहा, एकूण इथे 111 जागेसाठी भरती होत आहे. अजासाठी 13 जागा आहे, अजसाठी 13, विजा असाठी 12, भजबसाठी 4, भजकसाठी 5, भजबसाठी सॉरी भजडसाठी जागाच नाही आहे, OBCसाठी 21, विमाप्रसाठी 2, EWSसाठी 13 आणि ओपनसाठी 28 जागा आहे. एकूण सर्वसाधारण जागा आहे 22 आणि महिलांसाठी 33 जागा आहे. वनरक्षक भरती ही संपूर्ण महिलांसाठी भरपूर जागा आहे, म्हणजेच महिलांना लागण्यासाठी खूप काही जास्त चान्स आहे. तर महिलांनी हा चान्स सोडू नका. आणि पेसा क्षेत्रामध्ये जर बघायला गेलो तर एकूण 11 जागा आहे, महिलांसाठी 3, एक सर्वसाधारण. आता आपण सर्व काही डाटा काढलेला आहे विद्यार्थी मित्रांनो याच तक्त्याच्या आधारे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण वनरक्षक भरती 2023 चंद्रपूर चा cutoff आपण बघणार आहोत. 54+ मार्क घेणारे जेवढे काही विद्यार्थी इथे पात्र झालेले आहे ग्राउंडसाठी, त्यावरून आपण एका जागेसाठी किती स्पर्धा असणार आहे ते आपण काढलेलं आहे. तर पहा, ओपनसाठी इथे जे जागा आहेत महिलांच्या त्या आहे 8, ठीक आहे. आणि इथे एकूण महिला उमेदवार पात्र झालेले आहेत 322 आणि इथे एका जागेसाठी महिलांमध्ये ओपनमध्ये 40 महिलांचं कॉम्पिटिशन आहे, ठीक आहे. त्यानंतर बघा, ओपनमध्ये सर्वसाधारण जागा आहे 6 आणि एकूण फॉर्म आलेले आहेत ओपनमध्ये 1168 आणि इथे एका जागेसाठी 194 जणांचं कॉम्पिटिशन आहे. आता इथे तुरंत कमेंट करू नका निगेटिव्ह. तुम्ही म्हणाल की ओपनमध्ये तर सर्वच जाऊ शकता, तर विद्यार्थी मित्रांनो तुमचं बरोबर आहे, पण आपण इथे डाटा काढलेला आहे ओपनमध्ये ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरला आहे त्यांचाच. म्हणजेच काय, तर तुम्ही कोणत्याही कास्टमधून फॉर्म भरलेला असेल तुम्ही सर्व ओपनमध्ये जाऊ शकता, जर तुमचं ओपन मेरिट तुम्ही क्लिअर केलं असेल तर. फक्त हा डाटा आहे, हा जो ओपनचा आहे हा तुम्ही इग्नोर करू शकता, ठीक आहे. त्यानंतर इथून जो खरा डाटा आहे म्हणजे जिथून तुमचं कॉम्पिटिशन आहे कास्टमध्ये ते आपण बघूया आता. पहा, SCमध्ये एकूण 4 जागा आहे महिलांच्या, एकूण पात्र उमेदवार आहेत महिला उमेदवार 748 आणि एका जागेसाठी SCमध्ये महिलांमध्ये कॉम्पिटिशन आहे 187. म्हणजे जर तुम्हाला लागायचं आहे तर 186 महिला उमेदवारांना तुम्हाला पार करायचं आहे, तेव्हाच तुम्ही लागू शकणार आहे. त्यानंतर बघा SCमध्ये पुरुष उमेदवारांसाठी म्हटल्यापेक्षा आपण सर्वसाधारण म्हणू, सर्वसाधारणमध्ये 2 जागा आहे, एकूण 1194 सर्वसाधारण उमेदवार आहेत आणि इथे एका जागेसाठी 597 जणांचं कॉम्पिटिशन आहे, म्हणजे 596 उमेदवारांना तुम्हाला काटायचं आहे, तेव्हा कुठं तुम्हाला वर्दी मिळणार आहे, तुमचा मेरिटमध्ये नाव येणार आहे. त्यानंतर बघा STमध्ये जर बघायला गेलो आपण तर पहा 4 फिमेलसाठी जागा आहे सर्वसाधारणमध्ये आणि पेसा क्षेत्रामध्ये जर बघायला गेलो तर 3 जागा आहे, ठीक आहे. एकूण 904 महिला उमेदवार पात्र झालेले आहे STमधून आणि इथे एका जागेसाठी कॉम्पिटिशन बघायला गेलो आपण तर 129 महिला उमेदवारांचं इथे कॉम्पिटिशन आहे. त्यानंतर बघा 2 सर्वसाधारण जागा आहेत STमध्ये आणि पेसामध्ये 1 जागा आहे सर्व STसाठी आणि एकूण उमेदवार पात्र आहे 2102 आणि एका जागेसाठी कॉम्पिटिशन आहे इथे 700 सर्वसाधारण उमेदवारांचं. त्यानंतर बघा OBCमध्ये जर बघायला गेलो आपण तर 6 महिलांसाठी जागा आहेत आणि 1108 उमेदवार महिला या पात्र झालेल्या आहेत ग्राउंडसाठी आणि 184 महिला उमेदवारांचं एका जागेसाठी कॉम्पिटिशन आहे. त्यानंतर बघा 5 सर्वसाधारण जागा आहे, एकूण 3719 उमेदवार पात्र झालेले आहे आणि एका जागेसाठी 743 उमेदवार हे कॉम्पिटिशन करणार आहे. म्हणजे तुम्हाला जर लागायचं आहे तर 742 उमेदवारांना तुम्हाला क्लिअर करायचं आहे. त्यानंतर बघा EWSमध्ये 4 महिलांसाठी जागा आहे, एकूण पात्र उमेदवार आहे 145 आणि इथे फक्त 36 उमेदवारांमध्ये एका जागेसाठी कॉम्पिटिशन आहे, म्हणजे इथे सर्वात कमी कॉम्पिटिशन आहे.
त्यानंतर बघा, EWSमध्ये 2 जागा सर्वसाधारण आहे. 641 उमेदवारांचं इथे पात्र झालेले आहे EWSमधून आणि एका जागेसाठी कॉम्पिटिशन बघायला गेलो तर 320 उमेदवारांचं कॉम्पिटिशन आहे. त्यानंतर बघा, NTB, NTBमध्ये एक जागा आहे महिलांसाठी आणि एका जागेसाठी 147 महिला उमेदवारांचं कॉम्पिटिशन आहे. 2 जागा या सर्वसाधारण आहे. 1618 उमेदवारां पात्र झालेले आहे आणि एका जागेसाठी कॉम्पिटिशन आहे 809 जणांचं. त्यानंतर बघा, NTC, NTCमध्ये एकूण जागा आहेत महिलांसाठी एक, कॉम्पिटिशन आहे एका जागेसाठी 69 आणि पुरुष म्हटल्यापेक्षा आपण सर्वसाधारण म्हणू, एक जागा आहे आणि 540 उमेदवारांचं इथे कॉम्पिटिशन आहे एका जागेसाठी. त्यानंतर NTD मध्ये बघा, जागा नसूनसुद्धा विद्यार्थ्यांनी इथे फॉर्म भरलेले आहे. 4 महिला उमेदवारांनी फॉर्म भरलेले आहे आणि 4 सर्वसाधारणमधून फॉर्म भरलेले आहे. तर यांना सरळ सरळ ओपनमध्ये टाकण्यात येईल. तर यांच्यामध्ये डायरेक्ट ओपनसोबत कॉम्पिटिशन होणार आहे यांचं. त्यानंतर बघा, VJA 4 महिला उमेदवारांसाठी जागा आहे. 602 उमेदवारांचं इथे कॉम्पिटिशन असणार आहे, म्हणजे पात्र आहे. आणि एका जागेसाठी कॉम्पिटिशन बघायला गेलो VJAमध्ये महिलांसाठी 150 उमेदवारांचं कॉम्पिटिशन आहे. त्यानंतर VJAमध्ये पुरुष उमेदवारांचं म्हटलं किंवा सर्वसाधारण म्हटलं तर एका जागेसाठी 1220 उमेदवार हे कॉम्पिटिशन करणार आहे. त्यानंतर SBCमध्ये एक जागा आहे आणि 61 महिला उमेदवार आहे. तर एका जागेसाठी इथे 61 महिलांचं कॉम्पिटिशन झाले. त्यानंतर इथे 117 सर्वसाधारण उमेदवार आहे आणि एका जागेसाठी इथे 117 उमेदवारांचं कॉम्पिटिशन असणार आहे.